नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण झटपट तयार होणारा टेस्टी असा व्हेज पुलाव बनवणार आहोत. ज्यावेळी आपल्याला साधं हलकं फुलकं पण टेस्टी खायचं असतं त्यावेळी या पद्धतीने तुम्ही नक्की पुलाव बनवून बघा. तर इथे मी बिर्याणीसाठी जो तांदूळ वापरतो तो तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामधलं पाणी काढून टाकायचं आणि यामध्ये दुसरं पाणी घालून हे 15 मिनिटं सोक करण्यासाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण आता फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी थोडंसं तेल आणि त्यामध्ये अख्खे खडे मसाले घातलेले आहेत. यामध्ये मी दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची, 3-4 काळी मिरी, 2-3 लवंग आणि तेजपत्ता घातलाय. अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. यानंतर अद्रक किसून आणि लसूण थोडासा मी बारीक करून घेतलेला आहे. 4 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि हे सर्व तेलामध्ये आपण परतून घेऊयात. तेलामध्ये लसूण थोडासा लाल झाला किंवा क्रिस्पी झाला की यामध्ये मी एक मोठ्या साईजचा कांदा उभा चिरून घातलेला आहे. कांदा थोडासा शिजेपर्यंत, नरम होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये गाजर, फरसबी, त्यानंतर मी इथे मक्याचे दाणे आणि थोडासा हिरवा वाटाणा घातलेला आहे. भाज्या तेलामध्ये आपण 2-3 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण यामध्ये खूप मसाले घालणार नाही आहोत, त्यामुळेच आपण इथे 4 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. तर त्याच्या तिखटामुळे भात मस्त तिखट होतो. तर आता आपण जो भिजत घातलेला तांदूळ आहे तो यामध्ये घालायचा आहे. वरतून चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर भरपूर कोथिंबीर घालायची, अर्धा ते 1 लिंबू पिळायचं. लिंबामुळे भात मस्त सुटसुटीत होतो. त्यानंतर इथे आपण पाणी घालणार आहोत. पुरेसं पाणी घालायचं, उकळी काढायची. उकळी काढल्यानंतर याला आपण झाकण लावायचं आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर मी इथे थोडंसं पाणी आता ॲड करते. त्यानंतर याला उकळी काढायची आणि 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्ही बघू शकतात मस्त असा आपला पुलाव तयार झालेला आहे. अगदी सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. या पुलावबरोबर लोणचं, पापड, एखादी चटणी किंवा बीटचा रायता खूप टेस्टी लागतो. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने व्हेज पुलाव नक्की ट्राय करून बघा. कसा होतो ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.